आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शिवसेनेतर्फे पुणे महानगरपालिकेत नव्याने समाविष्ट झालेला मांजरी बुद्रुक आणि केशवनगर गावाच्या विकासासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच माजी खासदार शिवसेना नेते शिवाजी आढळराव पाटील आणि पुणे शहर शिवसेना प्रमुख प्रमोद भानगिरे यांच्या विशेष प्रयत्नातून 6 कोटी 21 लाख 20 हजार रुपयांचा निधी वितरित करण्यात आला होता. यासाठी सतत पाठपुरावा अमर घुले, शिवसेना उपजिल्हा प्रमुख यांनी केला होता. या सर्व कामांची प्रत्यक्षात सुरुवात होऊन काही ठिकाणी कामे पूर्णत्वास आली आहेत. काल ओम पार्क फेज 3, समृद्धी कॉलनी घुलेनगर तसेच शिवकृष्ण सोसायटी लेन नंबर 2, 40 फुटी रोड, वंश सोसायटी मोरेवस्ती, कमल कॉलनी फेज 3, घुलेनगर कॉलनी नंबर 5, महादेवनगर इंदिरा शाळा या इतर सोसायटीमध्ये कॉन्क्रीट रोडच्या कामाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमर घुले, पुणे शहर उपसंघटक दीपक कुलाळ, शिवसेना विभाग प्रमुख अक्षय तारू, विकी माने, शिवसेना उपशहर प्रमुख आणि सामाजिक कार्यकर्ते तुषार घुले यासह स्थानिक मांजरीतील ग्रामस्थ उपस्थित होते. पाहुयात Sandhya Live साठी प्रतिनिधी रोहित दळवी, मांजरी, पुणे. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.